नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 5 जुलै, तर आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. तर आज आपण अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय हे करत असतो. आपल्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत तर त्या कमी होण्यासाठी आणि त्यासोबतच अमावस्याच्या दिवशी आपल्या पितरांसाठीही आपण अनेक प्रकारच्या सेवा हे करत असतो. यासोबतच आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला काही उपायही या दिवशी करायचे असतात. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी करावा. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर मुलांची प्रत्येक कामामध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. नजरदोष असेल, बाधा असेल तर ही दूर करण्यासाठी, मुलं चिडचिड करत असतील तर त्यासाठी प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. तर मुलांची प्रगती थांबली असेल, प्रगती होत नसेल, मुलं लहान लहान असतील किंवा मोठं असतील तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तर हा दिवस पितरांना समर्पित आहे. तसेच हा उपाय तुम्ही दर अमावस्यालाही करू शकता. तर या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचेही खूप महत्त्व आहे. पिंडदान, तर्पण करणे तर हे पण खूप महत्त्वाचं आहे. यासोबतच ब्राह्मणांना भोजन देणे आणि दान करणे, अन्नदान करणे तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर या दिवशी या गोष्टी अवश्य सर्वांनी कराव्या. तर यामुळे आपल्याला लागलेले दोष, पितृदोष असतील तर ते कमी होण्यास मदत होते. यासोबतच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करणेही खूप महत्त्वाचे मानले जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठीही तुम्ही या दिवशी हा उपाय करू शकता. त्यासोबतच अनेक उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठीही या दिवशी केले जातात. तर या दिवशी केलेले उपाय तर याचं फळही आपल्याला नक्कीच मिळत असते. त्यामुळे अशा काही शुभ तिथी असतात तर या तिथींना आपण अगदी साधे सोपे असे जे उपाय असतात तर ते अवश्य करून बघावे. तर आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे. तर 6 वाजेनंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ. तर नारळ हे सोलून घ्यायचं नाही, तसंच आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला कुंकवाने किंवा शेंदराने त्रिशूळ एक काढायचा आहे. तर घराची नजर काढायलाही तुम्ही असाच एक नारळ घेऊ शकता. तर मुलांना आपल्याला देवघरासमोर बसवून मुलांना बसायला आसन द्यायचं आहे आणि त्यावरती बसवायचं आहे देवघरासमोर. आणि दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही त्यांचं तोंड करू शकता. तर हा नारळ शेंडीसमोर करून त्यांच्यावरून आपल्याला डोक्यापासून ते पायापर्यंत असं 7 वेळा आपल्याला उतरवायचं आहे. आणि उतारा करत असताना कोणासोबतही आपल्याला बोलायचं नाही आणि उतरवताना आपल्याला म्हणायचं आहे की इडापिडा निघून जाऊ दे, वाईट शक्ती, वाईट बाधा, करणी, वाईट दोष तर हे सर्व निघून जाऊ दे असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा नारळ लगेच आपल्याला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे.
तर हे करत असताना आपल्याला कोणासोबतही बोलायचं नाही. नारळ आपल्याला खाली ठेवायचा नाही. उतारा झाल्या झाल्या लगेच बाहेर घेऊन जायचं आहे आणि ज्या ठिकाणी कोणी येणार जाणार नाही तर अशा ठिकाणी आपल्याला हा नारळ टाकायचा आहे. नारळ टाकल्यानंतर मागे वळून आपल्याला परत बघायचं नाही किंवा कोणासोबतही बोलू नये. घरी आल्यानंतर बाहेरच हातपाय धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर घरामध्ये यायचं आहे. आणि यासारखंच आपल्याला घराची जर दृष्ट काढायची असेल तर या सेम याप्रमाणेच आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती कुंकवाने किंवा शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूने आपल्याला उभं राहायचं आहे आणि घराकडे तोंड करून आणि आपल्याला 7 वेळा हा नारळ आपल्या घरावरनं उतरवायचा आहे आणि तोही आपल्याला जिथे कोणी येणार जाणार नाही तर अशा ठिकाणी नेऊन टाकायचा आहे आणि मागे वळून बघायचं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घराचाही उतारा करू शकता. अशाच प्रकारे तुम्ही वाहनांचाही उतारा करू शकता. तर याच प्रकारे आपल्याला वाहनांचाही उतारा करायचा आहे. तर अवश्य आज ज्येष्ठ अमावस्याच्या निमित्ताने तुम्ही हे साधे आणि सोपे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.